आपण बघताय ABP माझा. 500 आणि 1000च्या जुन्या नोटा मोदी सरकारने बंद केल्या आणि काळ्या पैशांविरोधात एक प्रकारे सर्जिकल स्ट्राईकच केलाय. पण या निर्णयाचा परिणाम नेमका काय होईल? खरंच काळा पैसा कमी होणार का? भारतीय अर्थव्यवस्थेवर या निर्णयाचे नेमके काय परिणाम होतील याबद्दल विश्लेषण केलंय अर्थतज्ञ भालचंद्र मुणगेकर यांनी. पाहूया.
सर, तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे? कालचा इतका अचानक आलेला decision, त्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती, आता काय आहे?
नाही, पहिली प्रतिक्रिया जी काल होती ती आजही आहे, ती अशी की हा निर्णय अत्यंत धाडसी आणि स्वागतार्ह आहे. आणि मला असं वाटतं की या समाजामध्ये गेली अनेक वर्ष आपल्यासारखी सगळी सामान्य माणसं जी भ्रष्टाचाराने आणि काळ्या पैशाच्या समस्येने जी बेजार झालेली होती, ती सगळी माणसं, सबंध देश या धोरणाचं स्वागत करेल असा मला विश्वास आहे. याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की काळा पैसा आपण ज्याला म्हणतो तो पैसा काळा नाही, त्याला ज्याला इंग्रजीमध्ये अनरिपोर्टेड इकॉनॉमी असं म्हणतात. अनरिपोर्टेड इकॉनॉमी ह्याचा अर्थ असा की जो पैसा आहे साधारणपणे आज देशामध्ये मान्यताप्राप्त अर्थतज्ञांच्या मते, ज्यांनी काळ्या पैशाच्या समस्येवर 25-25 वर्ष चिंतन केलेलं आहे, संशोधन केलेलं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की एकंदर राष्ट्रीय उत्पन्नाच्या कमीत कमी 1/3 30 ते 35% रक्कम ही तुमच्या संपूर्ण आर्थिक व्यवहारामध्ये येत नाही, which is black money. आता ही एवढी मोठी समस्या असल्यानंतर गेल्या अनेक वर्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 16 कायदे करण्यात आले ब्लॅक मनी कंट्रोल करण्यासाठी, तो बाहेर काढण्यासाठी. अनेक वेळेला व्हॉलंटिअर डिस्क्लोजर स्कीम तयार करण्यात आल्या, म्हणजे लोकांनी स्वेच्छेने पैसे डिक्लेअर करावेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारे पैसे कुठून आणले हे देखील विचारलं जाणार नाही. अशा 5-6 वेळा झाल्या गेल्या 30-40 वर्षामध्ये, लोकांनी त्यालाही काही रिस्पॉन्स दिलेला नाही. तेव्हा मला असं वाटतं की अशा प्रकारचं एक बोल्ड स्टेप, अत्यंत धारिष्ट्याचं धोरण आणि कार्यक्रम घेण्याची आवश्यकता होती आणि तो जो निर्णय घेतला तो निर्णय अत्यंत स्वागतार्ह आहे.
या निर्णयानंतर अनेकांच्या प्रतिक्रिया अशा देखील आहेत की हा जो निर्णय आहे तो काही दिवस आधी सांगितला असता तर सामान्य माणसाला किंवा डे टू डे जे व्यवहार करतात, दैनंदिन व्यवहार, त्यांना बरं पडलं असतं. आज सगळीकडे जवळजवळ असं बोलायला नको पण हलकल्लोळ माजलेला आहे की व्यवहार करायचा कसा, 100-200चा व्यवहार असेल तर ठीक आहे, 500-1000चा व्यवहार करायचा कसा, दुकानदार देत नाही, पेट्रोल पंपवाले देत नाही, सगळेच नाकारतायत. तर अशा माणसांसाठी हा निर्णय आधीच सांगायला हवा होता, काय वाटतं?
नाही, कुठल्याही आतापर्यंत गेल्या 40-50 वर्षामध्ये जेव्हा अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला सगळ्याच देशांच्यामध्ये, विशेषतः जेव्हा महागाई जेव्हा जास्त होते किंवा काळ्या पैशाची समस्या जेव्हा अधिक तीव्र होते, तेव्हा अशा प्रकारचा निर्णय ज्याला डिमॉनिटायझेशन असं म्हणतात, म्हणजे डिरेकग्निशन ऑफ ऑफिशियल करन्सी. म्हणजे आत्ता तुम्ही बाजारामध्ये गेल्यानंतर 1000 नोट रुपयाची नोट किंवा 500 रुपयाच्या नोटची काही किंमत नाही. That is called demonetisation. हा डिमॉनिटायझेशनचा निर्णय कधीही लोकांना ॲडव्हान्स सूचना देऊन निर्णय घेता येत नाही. कारण एक ज्यांच्याकडे काळा पैसा आहे अशा लोकांना एक दिवस जरी मिळाला, 10 तास जरी मिळाले तरी तो काळा पैसा व्हाईट पैशामध्ये रूपांतर करण्याच्या अनेक योजना, अनेक क्लुप्त्या लोकांच्याकडे असतात. आणि आत्तासुद्धा जे आपल्याकडे प्रोफेशनल चार्टर अकाउंटंट आहेत, ज्यांना कन्सल्टंट असं म्हणतात, कन्सल्टंटचं एक महत्त्वाचं काम असं असतं की इन्कम टॅक्समधून वेगवेगळ्या प्रकारच्या पळवाटा काढून टॅक्स अवॉइड कसा करता येईल हे आत्तासुद्धा करू शकतात लोक. तर पहिली गोष्ट अशी की लोकांना दिलासा देण्यासाठी किंवा त्यांची हार्डशिप किंवा त्यांचा त्रास वाचवण्यासाठी हे अगोदर लोकांना कळलं तर फार बरं झालं असतं. काही दिवस गरीब लोकांना किंवा मध्यमवर्गीय निम्न लोअर मिडल क्लास लोकांना तर ते बरं झालं. असा निर्णय कधी करता येत नाही. पण दुसऱ्या बाजूला माझं असं म्हणणं आहे की आता हा निर्णय घोषित केल्यानंतर त्याची कार्यवाही करत असताना आपण जे आता म्हणालात त्याच्यामध्ये मध्यम वर्ग, निम्न मध्यम वर्ग, लोअर मिडल क्लास, ओके, कनिष्ठ मध्यम वर्ग आणि जे सर्वसामान्य लोक, जे उदाहरणार्थ जे डे टू डे ट्रान्झॅक्शन करतात, मोठ्या प्रमाणावर भाजी विक्रेते जे आहेत, फळं विक्रेते जे आहेत, त्यांचं ट्रान्झॅक्शन डे टू डे असतं. सकाळी 10,000 रुपये घेणार, संध्याकाळी ते पैसे परत करणार. अशा लोकांसाठी सरकारने त्वरित काही ना काहीतरी योजना निर्माण करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे सुक्याबरोबर ओलं सुद्धा जळतं अशी जी आपल्याकडे म्हणणं आहे, असं होतं का म्हणे. पण थोडे दिवस हा लोकांना त्रास होईल. मला असं वाटतं आज बँका बंद आहेत, उद्यापासून प्रत्येक दिवशी एका माणसाला 4,000 रुपये हे लोकांना बँकेतनं नव्या नोटा मिळू शकतील. आता मला असं वाटतं की लोकांचा दैनंदिन खर्च लक्षात जर घेतला तर हे 4,000 रुपयाची हे जी सिलिंग जी आहे ना, हे फार अपुरं आहे. हे सरकारने काही दिवसांसाठी, कारण मुदत 31 डिसेंबरपर्यंत आहे, तर ही 4,000ची लिमिट जी आहे, ही 4,000ची लिमिट सरकारने किमान 10,000 केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
सर, माझा नेक्स्ट प्रश्न असा आहे की हा जो काळा पैसा आहे किंवा हे काढण्यासाठी आता 500 हजारच्या नोटा बंद केल्या, पण येत्या काही दिवसात पुन्हा 2000च्या नोटा इश्यू करणार आहेत आणि 500च्या देखील नवीन नोटा इश्यू करणार आहेत. फेक करन्सी थांबवायची हा एक प्रकार किंवा हा एक मुद्दा चांगला आहे, पण जर 1000च्या नोटा बंद करताय आणि 2000च्या पुन्हा आणताय तर याने पुन्हा काळा पैसा वाढणार नाही का?
नाही, म्हणजे मला हा निर्णय सरकारने का घेतला मला कळत नाही. पहिली गोष्ट अशी की सरकारने 1,000 रुपयाच्या नोटा रद्द करून 2,000 जेव्हा डिमॉनिटायझेशन ज्या मगाशी म्हणालो मी, म्हणजे ऑफिशियल करन्सीला डिरेकग्नाइज करणं, तिची मान्यता करून, करन्सी म्हणजे ती मान्यता करून घेणं. आज 500 रुपयाच्या नोटला बाजारामध्ये काही किंमत नाही. That is derecognition of the currency.
आता अशा प्रकारे जेव्हा अधिक रुपये अधिक मूल्याच्या नोटा ज्या वेळा मार्केटमधून किंवा व्यवहारातून काढून जेव्हा घेतात, आता आपल्याकडे नोट मॅक्झिमम व्हॅल्यू आहे 1000 रुपयाची आणि 500 रुपयाची. आता 500 रुपयाची नोट तुम्ही रद्द करणार, 1000 रुपयाची रद्द करणार. आता आपल्याकडे स्टॅटिस्टिक्स असं आलेलं आहे, गेल्या 10 वर्षामध्ये 500 रुपयामधून 10,000 नोटा कन्व्हर्ट करण्याचं प्रमाण 76% वाढलेलं आहे. 76% पर्यंत. आता हे अत्यंत प्रमाण प्रचंड वेगाने वाढलं. ह्याचा अर्थ लोक 500 रुपयाच्या ऐवजी 100 रुपयाची नोट दैनंदिन करन्सीसाठी वापरतात, लोकांना सोयीचं म्हणून 500 रुपयाची वापरतात, परंतु स्टोअर करण्यासाठी कारण जितकी नोट कमी तेवढ्या ते करन्सी तेवढ्या साठवून ठेवणं ते कमी होतं, म्हणजे अधिक ते ज्याला म्हणतात कन्व्हिनियंट होतं, सोपं जातं. पूर्णपणे माझं असं म्हणणं आहे की सरकारने 2000 रुपयाच्या करन्सी नोट करण्याचा निर्णय सरकारने त्वरित रद्द केला पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. हे जे ऑपरेशन जे केलं आता नवीन 500 आणि 1000च्या नोटा रद्द करून, याला मी सर्जिकल स्ट्राईक म्हणणार नाही, पण मी सर्जिकल स्ट्राईक म्हणत नाही म्हणून या निर्णयाचं महत्त्व कमी होतं असं मला वाटत नाही. तूर्त माझं एवढंच फक्त म्हणणं आहे, याचं इम्प्लिमेंटेशन योग्य तऱ्हेने करून 500 रुपयाच्या नोटा त्वरित न काढून 2000 रुपये नोटा काढण्याचा निर्णय पूर्णपणे स्थगित करून ह्याची अंमलबजावणी करताना सर्वसामान्य माणसाला, मध्यम वर्ग आणि निम्न मध्यम वर्ग, भाजीपाला विकणारे, फळं विकणारे ह्यांना ह्याच्यातून तात्पुरता दिलासा कसा मिळेल याचा सरकारने विचार करण्याची आवश्यकता आहे.